तरुण कार्यकर्ता, आमच्या मंत्रिमंडळ विस्तार नाही झाला नाही तर मंत्रिमंडळात असला, पण आता ठीक आहे. बॅकलॉग त्याचा बॅकलॉग भरून काढू आपण.
काही ना काही कारणाने मंत्रीपद राहिलं, तेही भरून जाईल असे मी खात्री देतो. राजकारणात प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते. मला असं वाटतं की त्यांची वेळ आता जवळच आहे.
मी प्रकाश सुशीलादेवी आनंदराव आबिटकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससत्विक बुद्धीने पार पाडीन.
महायुतीच्या राज्य मंत्रिमंडळात कोल्हापुरातील हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील यांना ज्येष्ठतेनुसार अपेक्षेप्रमाणे स्थान मिळालंय, तर राधानगरी भुदरगड मतदारसंघातून हॅट्रिक करत विधानसभेवर निवडून गेलेल्या प्रकाश आबिटकरांना कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. kolhapur जिल्ह्यात 10च्या 10 जागा महायुतीनं जिंकल्यामुळे राज्य मंत्रिमंडळात स्थान मिळावं म्हणून निकालाच्या दुसऱ्या दिवशीपासूनच आमदारांनी आपापल्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या, परंतु यामध्ये हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकरच यशस्वी झाले. शिवसेनेतून prakash abitkar यांनी राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातून 2024 या वर्षाची निवडणूक लढवली. या निवडणुकीच्या वेळी मतदारसंघातील प्रचार सभेत मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असता तर प्रकाश मंत्री असते, परंतु आपण बॅकलॉग भरून काढू असं आश्वासन शिंदे यांनी दिलं होतं आणि तोच शब्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाळला अशी चर्चा आता जिल्ह्यात होते. prakash abitkar हे सलग 3 वेळा निवडून आल्याने त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देऊन त्यांचा सन्मान शिंदे यांनी केलाय. प्रथमच मंत्री म्हणून काम करणाऱ्या आबिटकरांना कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे.
Prakash abitkar एक उमदा लीडर आहे, एक तरुण कार्यकर्ता आहे. आमच्या मंत्रिमंडळ विस्तार नाही झाला नाही तर मंत्रिमंडळात असला, पण आता ठीक आहे. बॅकलॉग त्याचा बॅकलॉग भरून काढू आपण. आणि आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो, बघा आमदार अनेक होतात, परंतु काही लोक आपल्या सगळं जे काय ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं त्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा, त्यांचाच भल्याचा विचार करणारा आणि मतदारसंघाचा
खरं तर राधानगरी मतदारसंघाला आणि जिल्ह्यातील शिवसेनेच्या आमदारांना आतापर्यंत मंत्रिपदाची कधीच संधी मिळाली नव्हती. prakash abitkar यांच्या रूपानं पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाल्यानं मतदारसंघात उत्साहाचं वातावरण आहे.
वय वर्ष 52, परंतु चेहऱ्यावरील उत्साह तरुणांना लाजवणारा तसंच जनमानसात मिसळणारं व्यक्तिमत्व म्हणून जिल्ह्यात आबिटकर यांची ओळख आहे. जिल्ह्यातील महत्वाच्या अशा कागल, राधानगरी, भुदरगड आणि करवीर तालुक्यात कार्यक्षेत्र असणाऱ्या बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि माजी आमदार KP Patil यांच्या नेतृत्वाखाली कारखान्यात कामगार म्हणून आनंदराव आबिटकर काम करत. आज त्यांचाच मुलगा प्रकाश यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. वयाच्या 21व्या वर्षी ते भुदरगड पंचायत समितीचे अपक्ष सदस्य उपसभापती झाले. 2002 मध्ये जिल्हा परिषद सदस्य बनले. 2009ला त्यांनी राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवली. त्यानंतर 2014, 2019 आणि 2024 अशी हॅट्रिक करत त्यांनी जिल्ह्याचं आणि राज्याचंही लक्ष वेधलं. लोकमततर्फे विधानसभेतील उत्कृष्ट अभ्यासू वक्ता, MIT Vishwashanti विद्यापीठातर्फे आदर्श युवा आमदार, उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना देण्यात आलाय. कोल्हापुरातील निसर्गसंपन्न, दुर्गम आणि डोंगराळ भाग असणाऱ्या या मतदारसंघातील प्रश्नांना प्राधान्य देऊन ते सोडवण्याचा आबिटकर प्रयत्न करतील अशी आता जनतेला अपेक्षा आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या घरात जन्मलेल्या आबिटकर यांनी मतदारसंघात आपली पकड मजबूत करत कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत झेप घेतली आहे. आबिटकर यांच्यामुळे जिल्ह्यात शिवसेनेला पहिल्यांदाच मंत्रिपद मिळालं असून योगायोग असाही की राधानगरी मतदारसंघालाही त्यांच्या रूपात पहिल्यांदाच मंत्रिपद मिळालंय. Lokmat.com साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.